शासनाचे अधिकारी आम्ही नदीत फेकणार आहे. आम्ही काही कोणी नाही.
सर्व शेतकरी बांधवांचं आज युवा संघर्ष समिती आणि हे चारही मंडळ जे पाणेवाडी, राणीउंचेगाव, घनसावंगी आणि राजनी मंडळ हे प्रशासनाने जाणीवपूर्वक, मी मुद्दाम म्हणतो, हे जाणीवपूर्वक चार मंडळ वगैरे आहे. याचं कारण माऊली तुम्हाला माहित नसत. हे चार मंडळ हे चार मंडळ म्हणजे पाणेवाडी मंडळ, राजनी मंडळ, राणीउंचा मंडळ आणि घनसावंगी. या तालुक्यातलं सर्वात मोसंबीचं कोठार हे चार मंडळ आहे. या चार चार मंडळाचं वगळण्याचं कारण एवढं आहे, पण आपला पाऊस पाडा आपल्याला पाऊस पाडा चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर हे दोन्ही दिवस पाऊस पाडा, पण शासनाने मुद्दाम जाणीवपूर्वक हा पाऊस सोळा सप्टेंबरच्या नंतर दाखिला.
चार वर्षापासून
कारण याला एक आहे की आपलं मोसंबीचं फळ पीक विमाचं ट्रिगर हे पंधरा सप्टेंबर नंतर बसत नाही. हे जाणीवपूर्वक केंद्रीय कातडी आणि विमा कंपनी आणि जिल्हा प्रशासन हे मा हे मिलीभगत करून हे मग आपल्या मोसंबीचा पीक विमा जाणीवपूर्वक टाळासाठी हे ट्रिगर बसविण्यासाठी पंधरा सप्टेंबर नंतर मंडळ बसण्याचा घाट घातला. याला वगळण्याचं कारण हेच आहे. आपले मंडळ आज उद्या बसते पण बसून फायदा नाही, कारण आपल्या हे मंडळ हे मोसंबीचं कोठार आहे आणि मोसंबीचा विमा बसा असेल तर आपलं मंडळ हे चौदा सप्टेंबरच्या अगोदर आपलं मंडळ बसायला लागेल. तोच तोच पाऊस ग्राह्य धरला जातो वेदर महात्मा. पण हे जाणीवपूर्वक केलेलं आहे हे प्रशासन आणि विमा कंपन्या याला कारणीभूत आहे. आज कोणताही आमदार हो, कोणी हो आपल्या बाजून बोलत नाही. हे कोणी म्हणतं अफवा पसरला, हे पसरलं, अफवा पसरलं नाही. माग आमदार साहेब पोस्ट होती स्थानिक आमदारची, ती पोस्ट नाही, नाही, अफवा पसरलं नाही, पण हे मंडळ वगळले, आपले मंडळ वगळले, जाणीवपूर्वक वगळले. याला कारण काय आहे? तिकडे मंडळ बसले आणि रा- राजनी राणीउंच्या गावचं वेदर मापक यंत्र हे चार वर्ष बिघडले. मागच्या वर्षी सुद्धा ते तेच केलं आणि ह्या वर्षी सुद्धा जाणीवपूर्वक बिघडलं, दुरुस्त नादुरुस्त यंत्र बसवलं आणि त्या कारणामुळे हा माझे त्या कारणामुळे पाणवडी मंडळ आणि राज राणीच्या मंडळ हे दोन्ही म- मंडळ हे मागच्या दोन वर्षापासून अतिवृष्टी आंदोलन वंचित राहिले. हे कारणीभूत फक्त हे प्रशासन आहे. आपल्याला ह्या प्रशासनाचा धिक्कार करायचा आहे आणि हे शेतकरी एकजुटीच्या संघर्ष समितीने सहकार्याने आपलं हे आंदोलन तरीच लावत आहे. प्रशासनाने आपल्या मागण्या आजच्या आज काही ते ठोस निर्णय घेतल्याशिवाय आपण माघार घ्यायची नाही. आज वाटलं, उद्या वाटलं, आपण जलत्याग केला तर काय हरकत नाही, परंतु हे केंद्रित कातड आहे, हे ऐक- ऐकणार नाही, कारण आपल्या आज ठोस मागणी घेतल्याशिवाय आपल्या इथून हालत नाही. एवढं बोलतो आणि दोन शब्द संपवतो.
शेतकरी एकजुटीचा.